स्विमिंग पूलमध्ये आंघोळ झाल्याच्या नंतर ते पोरं भरपूर तमाशा करायला लागली, कपडे भिजवून टाकत होते. काय बोलणार त्यांना, जाऊ दे. म्हटलं हे बघून येऊया काय आहे. मला तर हे बॅक वॉटर आपलं असतं ना, खाडी खाजन, त्याच्यासारखं वाटतंय. म्हटलं ट्राय तर करूया. ओले कपडे आहेत, कपडे शिरायचं बाबूराव कोणतरी. गोरे लोक पोहतात त्याच्यात. म्हटलं ट्राय कर बघूया. अरे बापरे, स्लिपरी आहे बाबा, स्लिपरी आहे आणि शार्प आहे दगड. हे काय तारा वारा काय ते पहिलंच घुसलं पायात. आ या साईडला बघतो, चिखल आहे चिखल. हा नाही नाही नाही, भरपूर शार्प आहे बघा हा दगड, किती शार्प होता. लोखंडाचे तारा आल्यात ना, घसरून झपकन घुसायची, पुरी ट्रिप बरबाद करायची. हे पण आलो. हे बघा, बापरे भरपूर पायात जातात. हा बघा केवढा गेला. असं काहीतरी आहे. यांची थांबली वाटतं, पाणी पाणी लागलं, ओहोटे आले. हा भरपूर खाली जाते. हे बघा ऑलमोस्ट किती खाली गेलंय बघा. म्हणजे मी जेवढा पुढे पुढे जाईन तेवढा जाण्यात काय मजा नाही.
कसा वाटतो नवीन हेअरकट? <laughs> ते कलर केल्यामुळे आहे ना, केस आहे ना सारखे सारखे ते ब्लिचिंग करतात आणि ब्लिचिंग केल्याने केस आता काय विकनेस झाले, तर ते गळत होते. माझ्याकडे मशीन होते, म्हटलं काढून घेऊया. पण हां, बरं झालं, थोडं हलकं पण वाटतं. ओके, करायला गेलो एक झालं दुसरं, तशातली गोष्ट आहे. किती सुंदर नजारा आहे बघा. चला पाय धुवूया, आंघोळ करूया. सात वाजता फॅमिली डिनर आहे, जे होस्ट आहे त्यांनी ठेवलं आहे. आणि आलो ठीक आहे. काय खाता म्हटलं, व्हेजिटेरियन आहेत का? तर म्हटलं हो बाबा व्हेजिटेरियन, पण मच्छी वच्छी असेल तर खाईन मी. काय बघूया.